देव हलव नको. Hello.
So good morning everyone, कसे आहात तुम्ही सगळेजण? तर आजचा रुटीन चालू झालेला आहे, मॉर्निंग रुटीन. आणि काल मस्त जरा फिरायला गेलो होतो आणि त्याच्यासोबत देवदर्शनसुद्धा झालं. म्हणजे कालचं पूर्ण आमचं बाहेरचं तुम्ही ट्रॅव्हलिंग बघितलं असेल. काल आम्ही बाप्पाचं दर्शन करायला गेलो होतो टिटवाळ्याला आणि खूप छान वाटलं दर्शन करून. तर कालचा दिवस पूर्ण आमचा फिरतीवरती होता, भटकंतीवरती. आणि काल रात्री खूप लेट झालं बाबांकडून यायला आम्हाला. जवळजवळ आम्हाला अकरा साडे अकरा वाजले घरी यायला. तर मी तिकडेच व्हिडिओ स्टॉप केला होता. सो आता इथे आलो आम्ही आणि आता घरी घरी आम्ही रात्री आलो आणि मग फ्रेश होऊन झोपलो. आणि थोडंसं उठायला आज लेट झालेलं आहे आणि आज तनूला सुट्टीसुद्धा आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे आम्हाला. तर आता पोरं झोपलेली आहेत. माझं सगळं घरातलं म्हणजे लादी फरशी पुसणं वगैरे सगळं झालेलं आहे. माझं घरातलं सगळं काम झालेलं आहे, फरशी पुसून सगळं झालेलं आहे, नाश्ता झालेला आहे, देवाची पूजा झालेली आहे. आता लागायचं आहे आपल्याला जेवणाच्या, दुपारच्या जेवणाला. आणि आजचं थोडंसं तनूचं अभ्याससुद्धा घ्यायचा आहे, कारण पेपर तिचा तिचा पोस्टपोन झालेला आहे. जो मंगळवारी होता तो बुधवारी गेलेला आहे. तर थोडासा दोन दिवस तिला मिळत आहेत अभ्यासाला. तर आज आपण तिचा अभ्याससुद्धा घेणार आहे. तर चला पटापटा रुटीनला सुरुवात करूया आपल्या कामाला घराची, जी नेहमी आपण करतो ते. थोडंसं रुटीनमध्ये चेंज झालेलं आहे आणि आम्हाला एक अर्जंट कामासाठी बाहेर पडायला लागणार आहे. विचार चालला होता घरगुती रुटीनमध्ये चालू होईल, पण कालपासून आणि आजपासून बाहेरची तोंडी लागली आहे. तर थोडं अर्जंट काम आहे, त्यासाठी आम्ही बाहेर पडतोय.
Few minutes later.
तर काही कामासाठी मला बाहेर जावं लागलं होतं अर्जंटली. तर जवळजवळ दोन तासांनी मी आज आणि आज माझं काहीच काम झालं, म्हणजे जेवणाचं काही काम झालेलं नाही आहे. क लादी वगैरे करून गेली होती आणि मशीन घाई गडबडीत गेली म्हणून मशीनसुद्धा मी लावली नाही. तर आता आल्यावर लावली मशीन आणि आता लागते जेवणाला, कारण फटाफट जेवण करून मुलांना भूकसुद्धा लागेल. फटाफट जेवण वगैरे करून घेते. आणि आज दुपारचा जो प्लान होता आमचा तनूचा आणि तनूचा अभ्यास घ्यायचा, पण तो आज पॉसिबल दिसत नाही आहे मला. मे बी संध्याकाळी घेईल ती, घेऊन बसेल तिला. पण आता सध्याला फटाफट घरातलं म्हणजे जे किचनचं आहे काम ते आवरून घेते, त्याच्यानंतर तुमच्याशी बोलते मी. किचनची अवस्था जशी होती तशीच ठेवून गेली होती, भांडी सगळी तशीच आहे आणि जेवणाचं काही अजून माझा पत्ता नाही आहे. तर फटाफट लवकर लवकर जेवण बनवूया. तनू गेली आता आंघोळीला, त्याच्या अगोदर फटाफट जेवण बनवून घेते मी. एक सेकंड थांब. काय आहे?
काय आहे? मस्त केलं रे सोनू. हा दीदी आपली दीदी आहे. हा बोल ना सोनू. हो ग माझं बच्च देते देते देते. थांब थांब एक सेकंड. हा बेटा नाही करणार ना मस्ती? हे घे, जा जा, मोबाईल पाडशील जा. हा जा पहिला तुझा. हा जा मी देते. सो जेवणासाठी मी बनवते आहे पालकची आमटी आणि सफेद वाटाण्याची भाजी बनवते. वाटाणे मी भिजत घातलेच होते रात्री. तर फटाफट आता पालक साफ करून घेते आणि पटकन याची पालकची मस्त डाळ बनवते. मी पालकची भाजी साफ केली नव्हती त्यामुळे तशीच राहिली होती. सो आता मला करावी लागते. एकी साईडला मी डाळ भिजत घालते. तुरीची आणि मुगाची मिक्स डाळ भिजत घालून ठेवते. आता डाळीसाठी आणि भाजीसाठी कांदा टोमॅटो कापून घेते. आता कांदा टोमॅटो कापून झालेला आहे. आता आपण डाळीला फोडणी घालून घेऊया.
कांदा टोमॅटो शिजतोय तोपर्यंत मी पालक कटिंग करून घेते, कारण आपल्याला पालकची डाळ बनवायची आहे ना. तर मी पालक चांगला धुवून घेतला होता. आता पालक कटिंग करून घेऊया आणि कांदा टोमॅटो शिजला की पालक आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि डायरेक्ट फोडणी द्यायची आपल्याला, जेणेकरून आपला वेळ वाचेल. आता आपली डाळीला फोडणी देऊन झालेली आहे. आता आपण चांगली डो डाळ मिक्स करून कुकरच्या तीन शिट्या देऊन घेऊया. तर आपली आता डाळ रेडी झालेली आहे. इथे मी इथं टोपामध्ये काढून घेते तिला आणि याच कुकरमध्ये भाजीला फोडणी देते, कारण वाटाण्याची भाजी आहे, शिजायला वेळ लागते, त्यामुळे आपण कुकरमध्येच पटकन करणार आहोत. एक तर आपल्याकडे वेळ कमी आहे, त्यामुळे फटाफट एका साईडला भात झाला, एका साईडला डाळ झाली माझी. आणि आता पटकन कुकरला वाटाण्याची भाजी लावून घेते, जेणेकरून कुकरमध्ये भाजी ही लवकर बनते. ज्या वेळेला पण आपल्याला वेळ होणार असेल ना, त्यावेळेला कुठलीही भाजी तुम्ही कुकरमध्ये करा, झटपट बनते. तर आता माझ्याकडे छोटा कुकर एकच आहे, त्यामुळे मी पहिला डाळ बनवून घेतली आणि आता याच्यामध्येच मी भाजीला फोडणी घालणार आहे. तर चला पटापट आवरून घेऊया, कारण तनूला खूप भूक लागलेली आहे, तिचं आंघोळ पण झालेली आहे आणि मगासपासून ती मला बोलते मम्मा भूक लागले भूक लागले. तर फटाफट जेवण करून घेऊया. आता आपली डाळ पूर्ण रेडी झालेली आहे, तर चला पटकन आपण भाजीला फोडणी घालून घेऊया.
सो सगळं जेवण झालेलं आहे माझं. ठेव तिकडे. सगळं जेवण झालेलं आहे. लेट येऊनसुद्धा खूप फटाफट जेवण मी आवरलेलं आहे. पालकची डाळ बनवलेली आहे, सफेद वाटाण्याची भाजी बनवली आहे आणि आता मुलांना जेवायला वाढते. तर सगळं करेपर्यंत मला तीन वाजले. भांडी, किचन क्लिनिंग आणि लादी तर मी सकाळीच करून गेली होती, फक्त जेवण राहिलं होतं. तर जेवण पण आता आमचं झालेलं आहे. आता फक्त कपडे सुकत घालायचे आहेत, कारण मशीन मी जाताना लावली होती पण ऑन करायला विसरली होती. तर आता कप मशीन पण झाले, फक्त सुके ओले कपडे सुकवायचे, मग सगळं काम झालं. आणि आता आम्ही जेवायला बसलो ना तक्षू. तीन वाजले, तीन वाजणार आता आम्हाला जेवायला बसताना. भातू खाणार ना? तर आता कपडे सुकत घालते फटाफट आणि मग जेवून घेतो आणि मग भेटते तुम्हाला. ठीक आहे.
सो जेवण वगैरे आमचं झालेलं आहे, भांडी क्लिनिंग करून झालेली आहे. आता थोडंसं करायचा आराम. आपण पुन्हा भेटूया संध्याकाळी चहाच्या टायमाला. सो टी टाईम हा आमचा फॅमिली टाईम असतो. तर आता सगळ्यांबरोबर चहा घेणार आहे.
आता झालेला आहे चहाचा टायमिंग, तर फटाफट चाय पिते. आज आई आलेली आहे, तर आईबरोबर आता चहा पिऊया आपण. आणि बाकी संध्याकाळी जेवण तर सगळं झालेलं आहे, तर संध्याकाळला काहीच काम बाकी नाही आहे, फक्त गरम गरम चपात्या करायच्या आहेत जेवताना संध्याकाळी. आणि आता आपण चहा पिऊया.
सो welcome back again. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत आठ आणि संध्याकाळचा जेवायचा टायमिंग झालेला आहे. तक्षूला भरवायचा आहे, त्यामुळे पटापट गरमागरम चपात्या बनवते आणि तक्षूसोबत तनूला मी वाढणार आहे. तर आता फटाफट जेवण गरम करते आणि दोघांनाही भरवून घेते. तर असा आजचा रुटीन माझा गेलेला आहे. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? खूप घाई गडबडीत पण घरातली कामं आपण करू शकतो, तेवढी ताकद आपल्या गृहिणीमध्ये असते, असं मला वाटतं सगळ्याच गृहिणीमध्ये असते. तर कमी वेळात लवकरात लवकर जेवण बनवून घरातलं सगळं काम कसं आवरावं या व्हिडिओतून कळलं असेल.
आता आम्ही बसतोय जेवायला, कारण आम्ही तिघंच आहे आज. तनूचे पप्पा नाईट ड्युटीला आहे, तर आम्ही आज तिघंच आहे घरामध्ये. तर तनूला आणि तक्षूला लागली आहे भूक, तर आम्ही आज लवकर बसतोय जेवायला. तर चला आता आपण बसतो जेवायला, तुम्ही पण जेवून घ्या आणि उद्या आपण भेटूया. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर आणि गुड नाईट. हां हां देणार, पण तक्षूला भूक लागली आहे. तक्षूला म्हणजे भूक लागली. तक्षू काय पाहिजे? ही वाला कुठला पाहिजे? ही वाला कुठला पाहिजे? हे. सो त्याला तर लागली भूक आणि तो लवकर झोपणार तो आता, कारण दुपारी झोपला नव्हता, म्हणजे तो आता लवकर झोपणार आहे. तर त्याला आता जेवते आणि झोपवते. आणि मग आज आम्ही आहे मायलेकी दोघी जणी रात्री टाइमपास करायला, कारण तक्षूचे पप्पा नसलात ना तर मग आम्ही दोघी काय ना काहीतरी टाइमपास करत असतो रात्रीचा. तर चला पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, take care, good night.